निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मला वाटतं की तिसऱ्यांदा आता काका खासदार यासाठी तयार झालेले आहेत. काका, सर्वप्रथम आम्ही आमच्या आसंगी असेल तर वसपेठ, राजवाजीवाडी, कुलाळवाडी, पांडोझरी, किल्ल्या ह्या भागातील जे काही सर्वजण आले त्या सर्वांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. वास्तविक पाहता काका, गेले 2 टर्म आम्ही प्रामाणिकपणाने तुमच्या पाठीशी राहिलोय. प्रत्येक वेळेला माझा आसंगी गाव असेल तिथं जिथं आमचं कॉन्टॅक्ट आहे त्या पद्धतीनं आम्ही ताकदीनं तुम्हाला तिथं इथून मतदान करण्याचा प्रयत्न केला आहे. पण नक्कीच काही मधल्या काळामध्ये आम्ही आमच्या भूमिका बदलल्या, आमच्या भूमिका वेगळ्या घेतल्या. वेगळ्या काय घेतल्या काय नाही घेतल्या याचं सगळं स्पष्टीकरण काका तुम्हाला आहे. आम्ही काय या विषयावर जास्त सांगायला नको, पण नक्की आज आम्ही काँग्रेसमध्ये काम करतोय. आमची इच्छा काका काँग्रेसलाच मतदान करायची इच्छा होती, कारण का की महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या हाताचा चिन्हाच असावा आमची अपेक्षा होती, पण तसं काय घडलं नाही. त्यामुळे आम्ही आज भला आज काँग्रेस पक्षामध्ये जरी काम करतो, काँग्रेस पक्षामध्ये आम्ही राहणार आहे, काँग्रेस पक्ष कुठेही सोडून जाणार नाही, पण एक विकासाची भूमिका म्हणून आम्ही आमच्या गावाच्या वतीनं पूर्ण ताकदीनिशी तुम्हाला पाठिंबा देतो. कारण का आम्हाला माहिती आहे की ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न केला, ज्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, त्या आपल्या माध्यमातून आमच्या गावामध्ये पूर्ण ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न झाला आहे. तर आपल्या माध्यमातून गेल्या कुठल्याही पहिल्या कुठल्याही खासदार फंड असेल, आमच्या गावाला कुठल्याही पद्धतीचा खासदार फंड माहीत नव्हता, पण आपल्या माध्यमातून ह्या आसंगीमध्ये 2 ते 3 खासदार फंडातनं सभा मंडप झाले, व्यायामशाळेचं साहित्य इथं मिळालंय, रस्त्याच्या माध्यमातून आपण इकडे तांड्याला जाणार रस्ता असेल, इकडे अंकलगीला जाणार रस्ता असेल, ह्या माध्यमातून जमदाडे साहेब असतील, आपण असाल, सुनील भाई असेल, आम्ही सगळ्यांनी त्या त्या वेळेला पाठिंबा दिला, आपल्याला वारंवार कानावर टाकलं आणि आम्ही तुम्ही आम्हाला ही मदत केली आणि ह्या माध्यमातून ही कामं झाली. त्यामुळे नक्कीच काका मध्ये काही प्रकार घडले, काही बऱ्याचशा गोष्टी घडल्या. काका आज पाठिंबा ताकदीनं या कारण का देतोय, कारण माझ्याही खूप प्रतिष्ठेचा प्रश्न होता काका. ज्या वेळेला माझ्या ग्रामपंचायतचा उद्घाटनाचा विषय आला त्यावेळेला आम्ही पत्रिका काढली, त्यावेळेला आम्ही भाजपमध्ये काम करत होतो आणि आम्ही नेते मंडळी सगळे गावातले सगळेच पक्षाचे आम्ही एकत्रित गोळा झालो. सगळ्यांनी ठरवलं की आपल्याला कुणाकुणाला ह्या कार्यक्रमाला बोलवायचं आहे. तर मग सगळ्यांनी सांगितलं, मग तिथं काँग्रेसची मंडळी होती, भाजपची होती, आम्ही होतो, सगळ्यांनी सांगितलं बाबा आपल्याला इथं ग्रामपंचायतचा उद्घाटनाचा कार्यक्रम पाहिजे, इथं सर्वपक्षीय कार्यक्रम असावा. त्या माध्यमातून की काका आपल्याला आम्ही निमंत्रित केलं, त्यावेळेला जयंत पाटील साहेबांनी निमंत्रित केलं, काँग्रेसच्या इथं नेते मंडळींना विचारलं की आपल्याला विश्वजित कदमांची तारीख मिळेल का, त्यांनी नाही म्हणून सांगितलं, विक्रम दादांना इन्व्हाइट केलं आणि ह्या सगळ्यांची चर्चा करून आम्ही एकत्रितरित्या पत्रिका काढली काका. आणि पत्रिका काढल्यानंतर ती पत्रिका आपल्यालाही व्हॉट्सअपला टाकली, आपण अधिवेशनामध्ये होता, आपल्यालाही व्हॉट्सअपला टाकली. आणि ही पत्रिका टाकल्यानंतर आम्ही माझे आमदार जगताप साहेबांच्या जवळ गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब, हे आमच्या आमच्या अशा पद्धतीने आमच्या गाव लेवलला असं ठरलंय. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, काका मला संजय काका आणि विक्रम दादा जर या कार्यक्रमाला येत असतील तर तुम्ही या कार्यक्रमाला येणार नाही. मला खूप वाईट वाटलं काका, कारण का ठीक आहे, विक्रम दादा विरोधातले होते मान्य आहे आम्हाला, विक्रम दादा विरोधातले होते, पक्ष विरोध होता मान्य आहे, पण आपण या भाजपचे खासदार होता, त्यामुळे तुम्हाला बोलवण्यामध्ये कुठलंही गैर नव्हतं. फक्त तुम्ही काय तर त्यांना त्यांच्या मनात काय असेल पाप काय माहिती नाही, पण तुम्ही काय तर वेगळं केलं म्हणून त्यांनी आम्हाला त्यावेळेला काका मला वाटतं की मी होतो, गायकवाड सर होते, आमचा सरपंच होता, आमचे सावंत सर, आम्ही 5-6 जण पत्रिका गेलो. काका त्यांनी पत्रिका घेऊन तोंडावर माझ्या फेकून दिली आणि सांगितलं उठून जावा तुम्ही इथून. चालते काका, त्यांचा स्वभाव तशा पद्धतीचा आहे ते आम्ही मान्य केला. पण ज्या दिवशी आमच्या ग्रामपंचायतचं उद्घाटन होतं काका, त्या दिवशी तुम्ही इथं कार्यक्रम आला आणि तुम्हाला त्यांनी त्यांच्या घरी जेवायला बोलवलं. मग ही कुठली पद्धत काका? एका बाजूला आमच्यासारख्याला सांगायचं काका आलं तर तिथं जायचं, मी तिथं येत नाही कार्यक्रमाला म्हणून सांगायचं, आणि आमचा कार्यक्रम संपल्यावर काकाला तुम्ही तिथं जेवायला बोलवताय, म्हणजे ही पद्धत काय झाली? म्हणजे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बाद करायचं काम होतं. त्यामुळे आम्ही काका त्यावेळेला बरेचसे असेल सुनील भैयाला, आता काका इथे सुनील भैया खास करून आवर्जून इथं उपस्थित आहे, माझ्यामुळे त्या माणसाला भयानक त्रास झाला काका. आज त्यानं भारतीय जनता पार्टी सोडण्याचं कारण झालं असेल तर फक्त सरदार पाटील त्या माणसाला कारणीभूत झाला काका. कारण मला माहिती आहे, मला जाणवत होतं, मला त्रास होत होता त्या गोष्टीचा. कारण मला अशी बरीचशी तो बिचारा कधी काका, आम्ही तुम्हालाही माहिती आहे, आम्ही राजकीय विषयावर कधी चर्चा एकमेका चेष्टामध्ये चर्चा केली, पण त्यानं मात्र याचा वेगळा अर्थ काढला की या दोघांची दोस्ती, काका आजही दोस्ती आमची. पण ज्या पार्टीमध्ये त्या नेत्यांना आज तक आमच्यावर कधी ब्रश शब्द काढला नाही. तुम्ही सुनील भैया बरोबर का बसताय, काकासोबत का बोलताय, त्यांनाही वाटतं बाबा तिथे तुमचे संबंध आहेत वेगळे, राजकीय तुम्ही चर्चा करत नाही. पण त्यावेळेला फक्त मी बाजूला गेलो, त्यामध्ये सुनीलचा काहीतरी हात होता, सुनीलने सरदारला काहीतरी फूस मारली, अशा पद्धतीनं त्याला ब्लॅकमेल केलं गेलं आणि त्या सुद्धा माणसाला शेवटच्या क्षणाला काय परिणाम बघावे लागले तेच. आणि त्याचे परिणाम काका सगळ्याला दिसतात. ज्या माणसाला एका रात्रीत राजीनामा देऊन बाहेर काढलं गेलं त्यांची सुद्धा अवस्था तशाच पद्धतीनं पार्टीने केली, त्यांना सुद्धा व्हॉट्सअपद्वारेच मेसेज देऊन बाहेर काढलं गेलं. आम्हाला कोणावर टीका टिप्पणी या विषयात म्हणायचं नाही काका, पण ज्या वेळेला आम्ही प्रामाणिकपणानं तुमच्या सोबत राहतोय, नक्कीच तुमच्या माध्यमातून आमच्या पाठीशी ताकद आहे, भविष्यामध्ये सुद्धा राहावी. येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं आम्ही कुठल्याही पक्ष पार्टी सोडलेली नाही काका, कारण का कसं आहे आता आमचं चिन्हच राहिलं नाही, त्यामुळे आमचं ठाम म्हणणं आहे की संजय काकाला मतदान करावं, आम्ही ताकदीनं करतोय. फक्त काका आपल्या माध्यमातून म्हैसाळ योजनेची जी एक टेंडर प्रोसिजर झालेली आहे ती टेंडर प्रोसिजर आता सगळी पूर्ण झालेली आहे. आम्ही ती वैयक्तिक माहिती घेतली, त्याचं पूर्ण प्रोसिजर झाली आहे, टेंडर भरले गेलेत. फक्त ते टेंडर ओपनसाठी आता आचारसंहिता संपल्यानंतर ते टेंडर ओपन होणार आहेत. फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे काका की ही जेव्हा आचारसंहिता संपेल ती लवकरात लवकर टेंडर ओपन होऊन ज्या व्यक्तीला काम मिळतंय त्या व्यक्तीच्या माध्यमातून जे आपलं कॅनलचं आता काम मंजूर झालंय ते कॅनलचं काम मंजूर होऊन आमच्या गुड्डापूर तलावामध्ये पाणी पडलं तर बऱ्याचशा गावच्या पिण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न सुद्धा, कारण गुड्डापुरातनं तलावात पाणी पडलं तर ह्याच वड्यानं संपूर्ण पाणी खाली संकापर्यंत जाणार आहे पाणी, त्यामुळे बरेचसे प्रश्न काका मिटणार आहेत. दुसरा एक काका विषय आवर्जून गेले 4-5 वर्ष आम्ही ह्याचं बघतोय, कारण आता ती लोक इथं सुद्धा आलेले आहेत की आमचा इथून एक गावातून जाधव वस्तीकडे तलावाकडे जाणारा एक रस्ता आहे काका. पहिला तो गुड्डापूरचा रस्ता होता जुना आणि तो डांबरीकर रस्ता होता, त्यामुळे आता ते कसं वरून रस्ता झाल्यामुळं तो रस्ता आता कशामुळे काउंटेबल नाही, लोकांना जाण्या येण्याची खूप अडचण होते काका. हा खूप छोटा विषय काका. आपले खासदारकीचं इलेक्शन झाल्या झाल्या आपल्या माध्यमातून त्या रस्त्याला जो काही निधी लागेल तो द्यावा. दुसरा काका, इथं वसपेटचे सुद्धा लोक आहेत, इथं पांडुजरी सुद्धा सरपंच आहेत, वसपेटचे सरपंच इथं आलेले आहे, वसपेटचे उपसरपंच, माजी सरपंच इथं आलेले आहेत, त्यानंतर कुलाळवाडी सरपंच आले आहेत. प्रत्येकाची भूमिका काका हीच आहे की आपण आतापर्यंत ताकदीनं काम केलंय. ह्या भागातली भूमिका एवढीच आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. तर तुम्ही आता ह्या भागात फिरल्यानंतर तुमच्या काका लक्षात आलं असेल की इथल्या भागात लोकांची एकच भूमिका आहे, तुम्ही बाकी काही देऊ नका, फक्त पाणी द्या. आणि ते पाणी कोण देऊ शकते तर फक्त संजय काका देऊ शकते, हे आम्ही जाणलेलं आहे काका. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये टेंडर झाले, सगळ्या प्रोसिजर झाल्या, फक्त आपल्या माध्यमात, कारण आम्ही तुमच्या जवळ राहिलो काका, जवळ राहिले. नक्कीच प्रत्येक गोष्टीला तुम्ही आम्हाला प्रत्येक गोष्टी सहकार्य केले. बऱ्याचशा वेळा जमदाडे साहेबांचे आमचे मतभेद झाले, मनमिन्यता झाली, पण आपण तो कुठेही मनात न धरता केवढी जमदाडे साहेबांना आमच्या परस्पर वेगळं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला, आम्ही जमदाडे साहेबांच्या वेगळ्या परस्पर तुम्हाला काही सांगण्याचा गोष्टी प्रयत्न केला. पण ज्यावेळेला सरदारचा विषय जमदाडे साहेब सांगतात किंवा जमदाडे साहेबांचा विषय सरदार सांगतोय किंवा सुनील सांगतोय, हे ज्यावेळेला तुमच्या लक्षात आलं तुम्ही त्यावेळेला तिथं स्थिर भूमिका घेतली, कारण दोन्ही आपले तुमच्या तुमच्या पद्धतीने खेळा आज भूमिका मांडली. नक्कीच काका येणाऱ्या काळात सुद्धा आपण ज्या ज्या ठिकाणी उभा राहाल, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही अडचण होईल या भागामध्ये, नक्कीच आम्ही आतापर्यंत गेली 2 टर्म आणि तिसरी टर्म सुद्धा नक्की आपण खासदार आहात. खासदार तर सोडून द्या, भविष्यातले आपण केंद्रातले मंत्री आहात काका. त्यामुळे मंत्री झाल्यानंतर मात्र या भागातील काका, या भागातील लोकांचे तुमच्यावर खूप उपकार आहेत. गेल्या वेळा गोपीचंद पडळकर, गोपीचंद या तालुक्यातला धनगर समाज आहे, पण बऱ्याचशा माझा दरीबडची मतदारसंघात मिळतो, माझ्या गावात होता, माझ्या गावात सुद्धा मला त्रास आला, माझ्या जीवाभावाची माणसं मला, मी बऱ्याच वेळा त्या वेळा आमची भांडणं झाली, पण आज ती सुद्धा ताकदीनं लोक काका तुमच्या सोबत आहेत. वसपेटचं इथं माझं मामाचं गाव आहे काका, 550-600 मतदान मामाचं आहे. दोन्ही पार्ट्या दोन्ही पार्ट्या आपल्या आहेत, कारण एक मामा चुलत मामा, एक सख्खा मामा आहे, दोन्ही माणसं आपले आहेत. त्यामुळे ही सुद्धा लोक फक्त ताकदीने करतील. फक्त काका एवढंच आहे, गाव लेवलचं काही राजकारण आहे, वसपेटमध्ये असेल, पांडोझरीमध्ये असेल, कुलाळवाडीत असेल, आमच्यात असेल, भला मी वेगळं काय सांगण्याचा प्रयत्न केला असेल, जमदाडे साहेब सांगतील, सुनील भैया सांगतील, रवी पाटील साहेब सांगतील, संजय कांबळे साहेब सांगतील, आम्ही तुमचीच माणसं आहोत. त्यामुळे कुठेही हा विषय येताना एक तर आम्हाला समोर घेऊन त्याची तडजोड करा, अन्यथा आमच्या पद्धतीने जे काय पद्धतीने चाललंय त्या पद्धतीने आमचं चालू द्या, आपण कुठेही तेवढं लक्ष घालू नका, एवढीच विनंती करतो. नक्कीच येणाऱ्या काळात या आसंगी गावातून ज्या ज्या गावा आम्ही या भागातून आम्ही चांगलं मताधिक्य काका देऊ. आणि मी तुम्हाला जरी मी भाजप काँग्रेसचा असलो तरी सुद्धा आपल्याला आमचं चिन्ह नाही, कुठले काही पद्धत नाही, त्यामुळे चिन्हाला असतं तर आम्ही ताकदीनं मदत केली असती. आणि बऱ्याचशा काका काल परवा गोष्टी झाल्या माझ्या बाबतीत की याची हकालपट्टी करा, जो उमेदवार झालाय पहिल्यांदा त्याची हकालपट्टी व्हावी, मग माझी हकालपट्टी करा. आणि हकालपट्टी न भिणारा मी माणूस आहे काका, मी तुम्हाला आठवते का बघा, एक वर्षापूर्वी मी तुम्हाला, एक वर्ष नाही 2 वर्षापूर्वी काका प्रमोद शेंडगेंच्या पेडमधल्या स्टेजवर सांगितलं होतं काका, ज्यावेळेला तुमच्यावर वेळ येईल त्यावेळेला आज आम्ही तुमच्याशी ताकदीने राहील. आज तुमच्या लक्षात आलं असेल आम्ही आज तुमच्या ताकदीने राहतोय, फक्त आमच्यावर दुर्लक्ष करू नका काका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.